आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
दोनच मिनिटं झाले.
ताई, खासदार झालात, पहिली प्रतिक्रिया काय?
आनंदाची, कृतज्ञतेची.
एक मिनिट, एक मिनिट.
आणि सगळ्या पूर्ण सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा, दक्षिण शहर, अक्कलकोट सगळ्यांच्या मनापासून आभार मानले आणि आता कामाला लागणं गरजेचं आहे जे मी लागले. प्रत्येक शेतकऱ्याच्या डोळ्यातले जे अश्रू आहेत ते पुसण्याचं काम, जे मागच्या 10 वर्षात त्यांच्यावर जो अन्याय झाला आहे तो दूर होण्याचा काम, प्रत्येक गावोगावी पाणी पोचलं पाहिजे, वीज असायला पाहिजे, ह्या पद्धतीत आता भविष्यात आम्ही काम करणार आहे. आणि मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते, आयुष्यभर ऋणी राहील. खास करून मोहोळ तालुका ज्यांनी 63,000चा लीड दिला, तर प्रत्येकाचे मनापासून आभार. आणि कोणीतरी मला सांगितलेलं की ताई निश्चिंत राहा, शांततेत क्रांती घडेल आणि तेच घडताना आपल्याला दिसले. ही क्रांती ही अन्यायाच्या, महागाईच्या, शेतकऱ्यांवर जो त्रास झाला त्याच्या विरोधात, ही क्रांती लोकशाहीसाठी, ही क्रांती आरक्षणासाठी आणि तेच आवाज पहिल्यांदाच लोकसभेत मी उठवेन. 100% मी प्रत्येक सोलापूरकराला वचन देते.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध News Network चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.